उशीरच झाला व्हिडिओ काढायला. आज आम्ही तयार झालो या, थोडंसं फोटो वगैरे काढावं म्हणलं. इकडं पोरींचा पण मेकअप झाला आहे, म्हणते ते मी रेडी झाली बघ. इकडं बघा ओवी आली आमची. ओवी हाय कर बाळा, हाय. हे बघा तू पण हाय कर,
अगं हाय कर की.
हाय कर. काय चाललंय म्हणा विचार.
अगं तू विचार की.
<laughs> अगं विचार की तू काय चाललंय म्हणा. झाली का नागपंचमी साजरी तुमची? आमची चालली 4 वाजल्यात आता, 4 वाजता साजरी.
तनु नाही तनु नसली
इकडं चाललंय जेवण आमच्या लाडीचं. तिथं आले त्या मावशी पुरीला घेऊन, कुठं तर चाललं असेल तिचा पप्पा बिप्पा, त्याच्यामुळे आले असतील घेऊन.
नाही, रानात गेलती ती दोघं बी.
हा ती गेली ती राणा, त्याच्यामुळे ती पोरगी नाही जाऊन देत. आणि आता आली तिला कणकणी पण, त्याच्यामुळे आल्या तिकडे घेऊन. आता आम्ही झालोय तयार, कसं दिसतंय?
कोण आहे रानबाई काय?
<laughs> चाललाय मेकअप झाला आता, त्याच्यामुळे म्हणलं आता फोटो वगैरे काढा. कुठं जाणं येणं तर नसतं, इथं कोण येत बी नाही, काय माहिती कुठं असतं का नसतं. असतं का हो?
भरला का बुधू तुझा?
ते पंचमीचा खेळ नाही तो कुठं गेला तिकडं पण अजून आम्ही कधी गेलोच नाही.
हो तिथं असतं तिथं.
पहिलं म्हणजे लग्न झाल्यापासून कधी गेलोच नाही तिकडं. तुम्ही गेलता का नाही?
कशाचं कोण जाऊन नुसतं येते ते धिंगाणं घालून, कुठं कोण गाणी फिणी म्हणते आता.
त्याच्यामुळे आता नाही कोण एवढं, म्हणजे कसं पहिल्यासारख्या बायांना नादच नाही राहिला आता नुसतं.
नाही अगं काय दिवसांतरी बुडणारच असले.
बुडतच असतं काय तर. आता बाया कुठल्या जातच नाही त्या, कुठं नवीन नवीन कुठं बी जाते त्या फिरायला बिरायला सणवार असला की, त्याच्यामुळे खेळण फिरतं सगळं सोडूनच दिलं. ते खो खो, फुगडी ना अजून काय ते काटवट आणि काय पण खेळत होती पहिले.
तिची चप्पल कुठे?
आता काय नाही. आमच्या इकडं तर लय भारी असतं, सकरुबा असतो, सुरपाट्या सकरुबाला तिथं इतक्या बायका येतात.
पहिलं का पहिलं बेंदूर झाल्यापासून बायका खेळायच्या, बेंद्रापासून पंचमीपर्यंत. आता आहे का तसं?
आता कशाचं काय, बाया खेळत नाही काय नाही. त्या बायाला झोपेत उठवून आणले,
आता नाही काय तसं. मला तर
साडी घालून विलून झोपल्या होत्या माझा वरकोस तोपर्यंत.
म्हणलं
पोरगी आधीच सांगून आली, मम्मी साडी घालून बस, मम्मी साडी घालून एक झोप झाली आणि मग माझं उरकलंय.
ती लागली खाईला वरच झालं, मला मम्मीकडे आणि पप्पाकडेच घेऊन चल. आता कुठं म्हणलं इथे की कधी का बसते काय करायची काय नाही.
येते की काहीतरी काम असेल त्यांचं, गेले असतील. सारखं चालू असतंय काय ना काय काम. आता ही ती वाईस थोडस केल्या, माळव केल्यामुळे जास्त काम असतं रानात.
ए ओवी, कपडे खराब कर नका, इकडे ये, चला.
आता आमची बी आज भाजी काढली, आप्पा गेला. आज आमच्या गावाचाच बाजार, शुक्रवार आहे ना, हा आज आमच्या गावाचाच बाजार आहे, गेले ते आप्पा आणायला.
खाली एका जागेवर बसायचं, कपडे खराब होत.
इकडं चाललाय पोरांचा खेळ. इकडं बघा माझा बाब्या घोडा खेळतोय, घोडा टुगडुक टुगडुक घोडा. त्याच्या बड्डेचा घोडा आता 3 वर्ष झाली घोड्याला.
या की एक चप्पल आहे वाटतं. तिने
त्याचा पाक वात्याला करून ठेवलंय सारखं पळून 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 पळून.
तिला देते चालू एक चप्पल अजून.
इथं एक पडलाय मस्त, 2-3 होता पण त्यांनी काय ठेवलं नाही. हातातून स्टँड केलं पाहिजे ना आता. चालतंय, आज एवढाच व्हिडिओ काढते. जरा फोटो वगैरे काढायच्यात, शॉर्ट वगैरे 2-3 पडतील, शॉर्ट वगैरे टाकते यूट्यूबला. तोपर्यंत बाय बाय.